नमस्कार मंडळी, मी Sumearth म्हात्रे आपलं स्वागत करतो आपलं लाडकं यूट्यूब चॅनल अक्षय पात्रमध्ये. तर चित्रपटाचं संगीत दिलं होतं अनिल अरुण यांनी, अर्थात अनिल मोहिले आणि अरुण पौडवाल यांनी. या चित्रपटातली सगळीच गाणी ही आपल्या अत्यंत आवडी आवडीची आहेत. म्हणजेच दिसते मला सुखचित्र नवे, त्याचबरोबर दाटून कंठ येतो आणि अर्थातच अष्टविनायक. या सगळ्या गाण्यांचं श्रेय हे अनिल अरुण यांचं आहे. आणि ही गाणी कोणाकडून गाऊन घ्यावी असा प्रश्न सुरुवातीला त्यांच्या मनात होता. सगळ्यात पहिलं गाणं तयार झालं ते होतं दाटून कंठ येतो. तोडी रागातलं हे गाणं गाण्याकरता कुणीतरी अत्यंत ताकदीचा गायक हवा होता. अशा वेळी अनिल मोहिले यांनी गायक पंडित वसंतराव देशपांडे ह्यांचं नाव सुचवलं. वसंतराव आले आणि ते गायला सुरुवात त्यांनी गायला सुरुवात केली. फेमस स्टुडिओमध्ये हे रेकॉर्डिंग चाललं होतं आणि गाणं अर्ध्यावर आल्यावर वसंतराव म्हणाले थांबा. ते शरदजींना म्हणाले, शरदजी माझा आवाज लागत नाहीये, माझा आत्ता आत्ता मला सर्वोत्तम देता येत नाहीये, आपण नंतर रेकॉर्डिंग करू. आणि शरदजींनी सुद्धा रेकॉर्डिंग थांबवलंच, ते रेकॉर्डिंग कॅन्सल केलं. आणि एक रेकॉर्डिंग कॅन्सल करणं ह्याचा खूप मोठा खर्च असतो, पण ते सगळं सहन करून त्यांनी वसंतरावांच्या योग्य आवाजाची वाट पाहिली. मग वसंतजींनी त्यांना सांगितलं आपण आता रेकॉर्डिंग करू. आणि मग मेहबूब स्टुडिओमध्ये या गाण्याचं रेकॉर्डिंग झालं आणि ते गाणं कसं झालं हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. हे गाणं ऐकताना खरोखरच दाटून कंठ येतो. आजही सासरी जाणाऱ्या मुलीची पाठवणी करताना बापाच्या मनात कुठेतरी हेच गाणं रुंजी घालत असावं. असो, हे गाणं झालं. अनिल अरुण आणि शरदजींना हे गाणं फार आवडलं आणि शरदजींच्या मनात कुठेतरी असं आलं की ह्या चित्रपटातली नायिकेच्या वडिलांची भूमिका ही वसंतरावांनीच करावी. याचं कारण त्यांची भूमिका असलेलं म्हणजेच वसंतरावांची भूमिका असलेलं कट्यार काळजात घुसली हे नाटक तेव्हा चालू होतं. या संगीत नाटकात ते उत्तम भूमिका करत होते, फक्त ते चित्रपट करायला तयार होतील का एवढं फक्त विचारायचं होतं. त्यांनीही अर्थातच सुरुवातीला नकार दिला, परंतु एक कसबी आणि वाकबगार निर्माते असलेल्या शरदजींनी त्यांना सुद्धा याकरता राजी केलं. आणि आपण बघतो की नायिकेच्या वडिलांच्या भूमिकेमध्ये आपल्याला दिसतात ते स्वतः गायक डॉक्टर वसंतराव देशपांडे हेच असतात. आणि त्यानंतर या चित्रपटातल्या सगळ्या गाण्यांचं रेकॉर्डिंग झालं. ह्या गाण्यातलं जे क्लायमॅक्सला येणारं सगळ्यात महत्त्वाचं गाणं आहे ते म्हणजे अष्टविनायका तुझा महिमा कसा. सोळा मिनिटांचं हे गाणं अखंड गाणं चित्रपटात आहे. आणि आपल्याला ऐकून आश्चर्य वाटेल की ह्या चित्रपटाचं रेकॉर्डिंग ज्या दिवशी सकाळी होतं त्याच्या आदल्या रात्रीपर्यंत ह्या गाण्याची ना धून तयार होती ना त्याचे शब्द होते. आणि अशा तणावग्रस्त परिस्थितीमध्ये शरदजींनी आपला मोर्चा वळवला तो गीतकार जगदीश खेबुडकर यांच्याकडे.
जगदीशजींचा मुक्काम त्यावेळी मुंबईतल्या रामनिवास या दादरमधल्या एका लॉजमध्ये होता. तिकडे ते एका कन्नड चित्रपटाचे संवाद भाषांतरित करत होते मराठीमध्ये. हे करत असताना रात्री साडेबारा वाजता शरदजी त्यांच्याकडे गेले आणि त्यांना सांगितलं, असं असं आहे, मला सोळा मिनिटांचं गाणं करायचं आहे अष्टविनायकावर, मला प्लीज हे गाणं लिहून द्या. त्यामुळे रेकॉर्डिंग कधी आहे? उद्या सकाळी. हे ऐकल्यावर तर जगदीशजी उडालेच, पण शरदजी म्हणाले मला काहीही करून गाणं लिहून द्या. ते म्हणाले अहो मला अष्टविनायकाची जास्त माहिती नाही, मी बघितलं नाही आहे एक एक ते देऊळ किंवा त्या देवाच्या दर्शनाला मी गेलो नाही आहे, म्हणजे काही काळजी करू नका, माझ्याकडे एक पुस्तक आहे ज्यात अष्टविनायकाची सगळी माहिती आहे. ते पुस्तक शरदजींनी जगदीशजींना दिलं आणि त्यांच्यासोबत ते निघाले गाडी घेऊन ते आपल्या घरी. गाडीत प्रवास करता करता जगदीशजींनी ते पुस्तक वाचून काढलं आणि आठही गणपतींना कुठल्या मीटरमध्ये गाणं लावायचं, हे गाणं बनवाय गाणं असावं हे त्यांनी ठरवलं. प्रत्येक गणपती करता त्यांनी वेगवेगळं मीटर ठरवलं. एक चालसुद्धा साधारण त्यांच्या डोक्यात होती किंवा बाज त्यांच्या डोक्यात होता. जसं ते तिकडे पोचले तिकडे सचिनजी, त्यांचे तबलावादक पंडित विधाते असे अनेक जण होते. या सगळ्यांसमोर जगदीशजींनी गणपतीला नमस्कार केला आणि गाणं लिहायला सुरुवात केली आणि सोळा मिनिटांचं हे गाणं त्यांनी जवळजवळ एक टाकी लिहून काढलं. आता हे लिहून काढल्यानंतर त्याचं त्याचं मीटर कसं बसवायचं ह्याचं मीटरसुद्धा जगदीशजींनी सांगितलं. विविध जी आपली लोकगीतं आहेत, गण, गवळण, भारूड, ह्या लोकगीतांच्या फॉर्ममध्ये ह्यातली ही आठ वेगवेगळी गाणी वेगवेगळे तुकडे बसवलेले आहेत आणि ते कसं हवं याविषयीची माहिती जगदीशजींनी अनिल अरुण यांना दिली. अनिल अरुण यांनी तिथल्या तिथे ती चाल बनवली आणि साडेतीन वाजता, पहाटे साडेतीन वाजता ह्या गाण्याची धून त्याच्या शब्दांसहित तयार झाली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी दहा वाजता रेकॉर्डिंगचा संच जमला. अनुराधा पौडवाल, चंद्रशेखर गाडगीळ, जयवंत कुलकर्णी असे सगळे गायक जमले, कोरस जमला आणि त्यानंतर हे गाणं झालं. आणि आपण बघतो की हे गाणं आणि त्यातच होणारा चित्रपटाचा क्लायमॅक्स यांनी काय जादू घडवले ते. आजही गणपती म्हटला की हा चित्रपट आपल्या डोळ्यासमोर येतो आणि गणपतीमध्ये कधी ना कधी दूरदर्शनवर आपण हा चित्रपट पाहतोच पाहतो. आणि मंडळी त्यावेळी सुद्धा हा चित्रपट यशस्वी तर झालाच होता. पाच लाखांचं बजेट होतं आणि चित्रपटाने कमावले साधारण पंधरा ते वीस लाख. त्यामुळे चित्रपट सुपरहिट होता. पण याहीपेक्षा महत्त्वाचं, आपल्या मनात गणपती बाप्पाचे जे स्थान आहे ते स्थान दाखवणारा चित्रपट या कलाकारांनी निर्माण केला, त्याबद्दल या सगळ्याच कलाकारांचे मनापासून आभार. तर मंडळी, ही होती अष्टविनायक चित्रपटाची कहाणी. ही कहाणी आपल्याला आवडली असेल आणि अजूनही कथा आपल्याला ऐकायच्या असतील तर आम्हाला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. गणपती बाप्पा मोरया.
अष्टविनायका तुझा महिमा कसा, अष्टविनायका तुझा महिमा कसा.